मी श्याम सहदेव यत्नाळकर. सात वर्षानंतर मी कळंबा कारागृहातून सुटला आहे. सुटल्यामुळं माझ्या मित्रमंडळीने माझ्या बाबतीत जे पोस्टर्स केले होते, पोस्ट वगैरे केले होते, त्याबद्दल मला निगडी police ठाण्यात योग्य ती समज दिली आहे. यापुढं माझ्याकडनं जी चूक झाली माझ्या मित्रमंडळाकडनं, ती तुम्ही चूक करू नका, विनंती.
मी महेश शिवलिंग बोरगावकर, राहणार त्रिवेणी नगर. मला निगडी police स्टेशनमध्ये साहेबांनी आणून मला एक चांगली योग्य समज दिलेली आहे. तर तुम्ही बी असं कृपा करू नका, मी बी असं आधी पुढं नाही करणार.
मानतेश यत्नाळकर, राहणारा निगडी. मी चूक केल्यामुळं निगडी साहेबांनी मला चांगली समज दिली. ह्या चुकी तुम्ही बी करू नका, माझ्याकडनं झाली चुकी.
मी अकीब बंदेनवाज सौदागर, राहणार त्रिवेणी नगर. मला निगडी police स्टेशनमध्ये मी चूक केल्याबद्दल मला योग्य ती समज दिली आहे. तुम्ही ही चूक करू नये.
मी हनुमंता सिद्धू यत्नाळकर, राहणार निगडी. निगडी चौकीतून मी एक चूक केली होती म्हणून निगडी साहेबांनी योग्य ही समज दिली आहे. मी जे चूक केली तुम्ही करू नका.
आम्ही चूक केल्यामुळं निगडी police साहेबांनी आम्हाला योग्य ती समज दिली आहे. कृपया तुम्ही ती चूक करू नका.